नगरपरिषद आणि नगरपालिका निवडणुका प्रचारासाठी मुख्यमंत्री आणि भाजपा नेते Devendra Fadnavis यांनी आज जालना, यवतमाळ आणि वाशिममध्ये प्रचारसभा घेतल्या. आम्ही निवडणुकीपुरतं आश्वासन देत नाही तर आश्वासनांची पूर्तता देखील करतो असं सांगत त्यांनी महाविकास आघाडीच्या टीकेला उत्तर दिलं. आतापर्यंत 50 लाख लाडक्या बहिणींना लखपती दिदी बनवलं आहे असं सांगत लाडकी बहीण योजना बंद होणार नाही असं त्यांनी आश्वस्त केलं. ज्यांच्याकडे काही कार्यक्रम नसतो अशी लोकं टीका करतात, मात्र आमच्याकडं विकासाचा कार्यक्रम आणि ब्ल्यू प्रिंट आहे असं फडणवीस म्हणाले. आमच्याकडे निधी आहे, नीती आहे आणि विकासाची नियत आहे असा टोलाही त्यांनी लगावला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नाशिक जिल्ह्यातल्या इगतपुरी आणि येवला इथं प्रचारसभा घेतली. लोणावळा महाबळेश्वरप्रमाणे इगतपुरी देखील थंड हवेचं ठिकाण म्हणून विकसित व्हावं यासाठी शासन पूर्णपणे मदत करेल अशी ग्वाही त्यांनी दिली. महिलांसाठी आम्ही लाडकी बहीण योजना, लखपती दिदी योजना आणल्याचं ते म्हणाले. तर उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते Ajit Pawar यांनी पुणे जिल्ह्यात शिरूर आणि मंचर इथं प्रचारसभा घेतली. मुंबई बँकेचे अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्य गृहनिर्माण स्वयं समूह.